ज्या मुली सतत असं बोलतात की माझा नवरा मला अजिबात किंमत देत नाही, माझी अजिबात काळजी करत नाही, त्याला माझ्याबद्दल अजिबात केअर नाहीये, त्याला माझ्याबद्दल काहीही वाटत नाही, तर अशा या मुली त्या त्रास काढत राहतात. अशा या मुलींना त्रास काढताना त्यांचे जे रिझन असतात ते रिझन आज आपण जाणून घेणार आहोत. या छोट्याशा रिझनमुळे स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसलेले या मुली म्हणतात की माझा नवरा माझ्याकडे लक्ष देत नाही, माझी काळजी करत नाही, घरच्यांचा मला खूप त्रास होतो, सासरच्या लोकांचा त्रास होतो. मग अशा ह्या सतत सासरच्या लोकांच्या घालून पडून बोलण्याने, टोचून बोलण्याने मला खूप टेन्शन येतं, मला खूप डिप्रेशन येतं. मुलं झालेत, लग्न झालेत, लग्नाला खूप वर्ष झाले, मी माझं शिक्षण कुठेतरी मागे सोडलंय, मी काही स्वतःच्या पायावर उभी नाहीये, मी स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही किंवा पुन्हा अभ्यास करून आता तो अभ्यास देखील माझ्या स्मरणात राहू शकत नाही, मग असं मी अभ्यास देखील करू शकत नाही. मग काही न करता मी या सगळ्या सिच्युएशन मधून या सगळ्या परिस्थितीला कसं हँडल करू, या सगळ्या परिस्थितीतून स्वतःला कसं बाहेर करू करू तर अशा या विचारातच या स्त्रिया गुर अनेक अशा मुली आहेत की त्या आजही गुरफटलेल्या आहेत. मुलं झालेत, मागे वळू शकत नाही, मुलांसोबत राहायचंय, मुलांना सोडून राहू शकत नाही, मुलांमध्ये जीव अडकला, मुलांची तर काळजी घ्यायची आहे, त्यांना तर मोठं करायचंय, पण स्वतःमधून आधी बाहेर पडू शकत नाही, स्वतःच्या त्रासाला बाहेर काढू शकत नाही. तर अशा मुलींसाठी आजचा हा व्हिडिओ, अशा या मुलींसाठी थोडीशी आपण चर्चा करणार आहोत की खरंच आजही या सिच्युएशनमध्ये अनेक मुली ज्या आहेत त्या सुशिक्षित फॅमिलीत देखील अडकलेल्या आहेत. तर अशा या मुलींसाठी लग्नाला अनेक वर्ष होऊन गेलेत, स्वतःच्या पायावर उभ्या नाहीयेत, स्वतःचा फायनान्स त्या स्वतः काही कमवू शकत नाही, नवऱ्यावर डिपेंड आहे, त्यामुळे सतत त्यांना नवऱ्याच्या घरच्यांच्या गोष्टी सहन कराव्या लागतात. तर अशा मुलींना आधी मला हे सांगायचंय किंवा ज्या मुलींना अजून लग्न करायचंय तर अशा मुलींनी देखील हे लक्षात घ्या की आधी स्वतःच्या पायावर उभे राहा, त्यानंतरच लग्नाचा निर्णय घ्या. हे मी नेहमी सांगते, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. लग्न आधी स्वतःसाठी काहीतरी स्टँड घेणं, स्वतःचा आत्मनिर्भर होणं, मग स्वतः तू तुझ्यासाठी वेळ प्रसंगी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. अर्थात लग्नानंतर सिच्युएशननुसार किंवा परिस्थितीनुसार तू जॉब करायचा किंवा नाही करायचा, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, फायनान्ससाठी तुला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची वेळ जर आलीच तर तुला ते राहता आलं पाहिजे. त्यासाठी तू स्वतःला आधी तयार कर, ही गोष्ट खूप महत्वाची. त्या गोष्टीची तयारी तू आधी कर. प्रत्येक मुलीला माझं हे नेहमी सांगणं आहे, लग्न आधीच्या असो लग्नानंतर असो, तर प्रत्येक मुलींना मला एवढंच सांगायचंय की तुम्ही स्वतःच्या आत्मसन्मानासाठी नेहमीच तयार राहा, त्याची तयारी आधी ठेवा. आपल्या जीवनामध्ये येणारे लोकही, घर, कुटुंब, समाज म्हणतो आपण, तो समाज आपल्याला कशा पद्धतीने ट्रीट करणार आहे ते आपण सांगू शकणार नाही. त्यामुळे आपल्या भविष्याची तयारी ही आपल्या आपल्यालाच करायची. आपलं भविष्य हे कधीच कोणाच्या हातात जाता कामा नये. त्या भविष्याला आधी स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला आधी स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर राहण्याची तयारी ही आधीपासूनच करायची. आणि आता ज्या स्त्रिया आता या सिच्युएशनमध्ये अडकल्यात, ज्या लग्न करून झाल्यात, आता त्यांची वेळ जी आहे ती निघून गेलेली आहे. आता मुलं झालेत, शिक्षण नाहीये, स्वतःच्या पायावर उभे राहिले नाहीये, फार असं स्वतःचं काही करू शकत नाहीये. आईवडिलांकडे जायचं झालं तर तिथली परिस्थिती फार अशी नाहीये की ते तिला तिच्या स्वतःच्या घरामध्ये ठेवून घेऊ शकतील किंवा तिचा सांभाळ करू शकेल. तर तिथे तिच्या त्या दृष्टीतून तिचं ते दार बंद झालेलं असतं. मग अशा या सिच्युएशनमध्ये अशा मुलींना सासरी नवऱ्यासोबत जुळवून घेणं, तिथेच राहणं, ते त्या गोष्टींचा त्रास काढणं, तर ॲडजस्ट करावं लागतं. अशा मुलींना मला आधी हे सांगायचं आहे की शिक्षण नाही, स्वतःचा आत्मविश्वास जपण्यासाठी शिक्षणाची गरज नसते, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची गरज नसते. आधी स्वतःला हे सांगा की तुम्ही दुर्बल नाही आहात, आपण दुर्बल नाही, आपण कधीच दुर्बल नसतो. कोणतीही स्त्री, कोणतीही व्यक्ती, एक वेळ पुरुष स्वतःच्या कमजोरीला किंवा स्व एक एक पुरुष कुटुंब चालू शकत नाही, पण एक स्त्री नेहमीच स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. वेळ प्रसंगी ती लढू शकते, आपल्या मुलांचं स्वतःचं पोट ती नक्कीच भरू शकते. त्याच्यामुळे स्वतःला आधी कमजोर समजणं बंद करा. तुम्हाला हे माहिती आहे की तू तुझं स्वतःचं पोट नक्कीच भरू शकते, पण तुला तुझी मुलं जी लाईफ जगतायत सध्याच्या सिच्युएशनमध्ये, तुझी मुलं जी लाईफ जगतायत ते लाईफ तू तुझ्या मुलांना देऊ शकणार नाही कदाचित. या भीतीने तू स्वतःला मागे खेचतीये. मुलांसाठी, मुलांच्या उत्तम भविष्यासाठी तू स्वतःचं आयुष्य कुठेतरी खराब करून घेतेय. तर अशा सिच्युएशनमध्ये आधी तू स्वतःला हे सांग की मी माझं अस्तित्व, माझा स्वाभिमान किंवा माझा आत्मसन्मान हा मला स्वतःला जपायचा आहे, मला कोणाला घाबरायचं नाही. आणि आपण या परिस्थितीला घाबरलेलो असतो आणि म्हणून ही लोक आपल्याला दबतात. ज्या व्यक्ती दबतात त्यांना गुलाम बनवलं जातं आणि ज्या व्यक्ती स्ट्रॉंग राहतात, ज्या व्यक्ती लढतात, स्वतःच्या आत्मसन्मानासाठी तोंड देतात, शक्य हो जमेल तिथे त्या ठिकाणी आपली वाच्यता करतात, शक्य त्या ठिकाणी गोष्टी बोलल्या जातात किंवा या गोष्टी मी सहन करणार नाही, या गोष्टी माझ्या आत्मसन्मानाला जिथे मला ठेच पोहोचवतात ती गोष्ट मी सहन करणार नाही. त्यासाठी तुम्हाला शिक्षणाची, कमाईची, इन्कमची, स्वतःच्या पायावर उभं राहणे असण्याची काहीही गरज नसते. जर तुम्हाला जर तुमचं अस्तित्व जपायचंच असेल तर तुम्हाला आधी स्वतःला स्ट्रॉंग करायला हवं, स्वतःसाठी जगायला हवं. आणि अनेक असे लोक आहेत की ज्या गोष्ट जे लोक दबतात, तुम्ही दबताय म्हणून तुम्हाला दाबलं जाते, त्या व्यक्तीला याची जाणीव करून द्या की आज मी माझ्या मुलांसाठी तुझ्या आयुष्यात उपलब्ध आहे, मला तुझी गरज नाही किंवा मला तुझ्या कुटुंबाची गरज नाही, मी माझा उदरनिर्वाह करू शकते, हे ठामपणे त्या व्यक्तीला सांगायला शिका. आयुष्य खूप कठीण आहे आणि आपण जितके दबत राहू तितकं आपल्याला दाबलं जाईल. त्याच्यामुळे आधी ह्या भीतीतून बाहेर पडा की आपण स्वतःच्या पायावर उभं नाही, वेळ प्रसंगी आपल्याला घर सोडण्याची वेळ जर आलीच तर आपण कुठे जायचं, काय करायचं, ह्या ज्या सगळ्या गोष्टींची भीती आहे ना, या भीतीमुळे आपण स्वतःला घाबरून स्वतःला कमजोर करून ठेवलेलं असतं. तर ही भीती आधी काढून टाका. वेळ पडली तर मी त्या वेळेला सामोरे जाऊ शकते हे आधी स्वतःला सांगा, पण हा मी त्रास सहन नाही करणार हे देखील याची तयारी ठेवा. या नेहमीच्या आयुष्यभराच्या त्रासापेक्षा तुटलेलं बरं. ती येणारी परिस्थिती ओढावून त्या परिस्थितीशी संघर्ष करून काहीतरी करण्याला अगदी ती तुमच्या आत्मसन्मानाला उच्च पदावर नेण्या नेणं इतकं योग्य राहील ते. तर अशा या सिच्युएशनमध्ये स्वतःला दाबून स्वतःला कमजोर ठेवण्यापेक्षा स्वतःसाठी लढा ना. आधी त्या व्यक्तींना सांगा की ही गोष्ट मी सहन करणार नाही, मला हे सहन होणार नाही, या गोष्टी मला चालणार नाही. मग त्यासाठी कुणाच्याही पाठबळाची आवश्यकता नसते. स्वतः स्वतःचा पाठ, आपण म्हणतो ना, स्वतः स्वतःसाठी जगा, स्वतःचा स्वतः सोबती व्हा. जेव्हा तुम्ही स्वतः स्ट्रॉंग व्हाल ना, तुम्ही जर त्या व्यक्तीला पहिल्या वेळेस अडवलं नाही तर ती व्यक्ती दुसऱ्या वेळेस तुमच्यासोबत तेच करणार आहे आणि पुन्हा पुन्हा तीच तेच तीच गोष्ट करत नाही. का तर ती गोष्ट तुम्ही पहिल्या वेळेस सहन केली. तुम्ही जर शिवीगाळ सहन करत असाल तर तुम्हाला वारंवार शिवीगाळ केली जाणार आहे. तुम्ही जर मारहाण सहन करत असाल तर तुम्ही जर रिॲक्ट झाला नाही, तुम्ही त्या व्यक्तीला प्रत्युत्तर केलं नाही, तू जर मारू शकतो तर मी देखील मारू शकतो, किंवा मी कायद्याचा आधार घेऊ शकते, किंवा मी आजूबाजूच्या लोकांना जमा करून ह्या सिच्युएशनना अगदी लोकांमध्ये प्रेझेंट करू शकते की तुम्ही कुठे चुकताय हे मी लोकांना दाखवू शकते, जगजाहीर करू शकते. तर या गोष्टी अगदी ठामपणे मांडायला शिका. बऱ्याचदा आपण जगाच्या भीतीने, बदनामीच्या भीतीने आपण स्वतःचं अस्तित्व कुठेतरी ठेचत असतो, आपलं स्वतःचं अस्तित्व मिटवत असतो आणि म्हणून ही लोक ही काहीच करत नाही, ही गप्प राहते. या भीतीने ही लोक अजून आपल्यावर अन्याय करत राहतात. तर अशा लोकांना, अशा लोकांशी अन्यायाशी लढण्यासाठी आधी स्वतःला ठामपणे स्ट्रॉंगली राहायला शिका, की स्ट्रॉंगली त्यांना सांगा की तुम्ही जे करतायत ते मी सहन करणार नाही आणि तरी देखील तुमच्यावर अन्याय होत असेल तर अर्थातच कायद्याचा आधार घ्यायला काहीच हरकत नाहीये. समाजामध्ये या सिच्युएशनमध्ये जर ती गोष्ट सहन करून मरण्यापेक्षा कायद्याच्या आधारे या गोष्टी अगदी आपण उत्तमरित्या आपला याच्यातून सुटका करून घेऊ शकतो. अडीअडचणी जीवनामध्ये येतील, ते जे लाईफ तुम्ही तिथे जगत होतात, दोन वेळचं अन्न चांगले उत्तमरीत्या तुम्हाला खायला प्यायला मिळत असेल, चांगले कपडे, चांगले या गोष्टी तुम्हाला तिथे मिळत असतील, पण जर सन्मान आदर या गोष्टी जर तिथे नसतील तर त्या गोष्टींपेक्षा तुमचा स्वतंत्र होण्यानंतरचा जो तुम्ही स्वतः आत्मनिर्भर किंवा आत्मसन्मान जो तुम्ही निवडलेला असतो ना, तो कधी पण उत्तम असतो आणि तो तुम्हाला आनंदी जगायला उभारी देण्यासाठी, जीवनामध्ये नवीन काही करण्यासाठी नक्कीच प्रोत्साहित करतो. आणि मुलं असेल, बऱ्याचदा मग जर मुलं असतील तर आपल्या मुलांसाठी जगायला सुरुवात करा. आपली मुलं आहेत, मुलांसाठी आपल्याला आयुष्य जगायचं. ही ही गोष्ट, ही सिच्युएशन लक्षात घ्या. बऱ्याच ठिकाणी काय होतं, आत्ता हल्लीची सिच्युएशन अशी आहे की मारहाण केली जात नाही किंवा असं प्रे शिवीगाळ वगैरे, कारण की समाज हा बदनामीला खूप घाबरतो. हल्ली लोक या गोष्टी दाखवत नाही. घरामध्ये होणाऱ्या स्त्रियांना जो त्रास दिला जातो तो मानसिक टॉर्चर, सायलेंट ट्रीटमेंट दिली जाते हल्ली. हल्ली हा प्रकार ट्रेंड आहे की बोलून दाखवलं किंवा चर्चा केली, भांडलं, वा मारहाण केली तर ही समाजामध्ये आता उत्तमरित्या म्हणजे प्रसिद्ध होते. कारण की आता सोशल मीडिया इतकं प्रसिद्ध झाला की क्षणाची गोष्ट दुसरीकडे जाते. त्याच्यामुळे या गोष्टीपेक्षा सायलेंट ट्रीटमेंट म्हणजे दुर्लक्ष करायचं, त्या व्यक्तीला व्हॅल्यूज द्यायची नाही, ती व्यक्तीला घर म्हणजे समजायचंच नाही, त्या व्यक्तीला काहीच घरात स्थान नाही असं मानून त्या व्यक्ती व्यक्तीला असं एकटं पाडायचं, तिची काही व्हॅल्यू नाही तिला दाखवून द्यायचं. मग ही या गोष्टीचा मानसिक त्रास त्या व्यक्तीला प्रचंड प्रमाणात होतो.
मग त्या व्यक्तीने यावेळेस स्वतःला हे आधी सांगा, ती लोकं नाहीत आपल्या जीवनात, ती लोकं नाहीत, आपण स्वतः एकटे जगतोय. आपली मुलं आहेत ना, आपल्या मुलांसाठी जगा, आपल्या मुलांच्या आनंदासाठी जगा. मुलं असतील अशा मुलींसाठी तर त्या मुलांकडे पाहून जगा. तुमच्या मुलांना सोबती बनवा, तुमच्या मुलांच्या आनंदात आनंद घ्या, स्वतःच्या आनंदासाठी जगा. कोणी नाही, सगळे काही मेले, मी माझी एकटी जगते असं समजून आपलं आयुष्य जगा. आपल्या आवडीनिवडींकडे फोकस करा, जे आवडतं ते करा. स्वतःला टी व्ही बघायला आवडत असेल टी व्ही पहा, जे एंटरटेनमेंटचे कार्यक्रम असतील ते बघा. ज्यातून तुम्ही डायव्हर्ट होत असाल, ज्यात तुम्ही मग्न होत असाल, ज्यात तुम्ही गुंतत असाल स्वतःला, त्या गोष्टींमध्ये गुंतवा. काही काळ असा द्या की फक्त स्वतःवर फोकस करा, स्वतःवर काम करा की आजचा दिवस मी स्वतःसाठी काय केलं याच्याकडे लक्ष द्या, याचा नीट अभ्यास करा. हे सगळ्याचा अभ्यास केला ना की आपल्या लक्षात येतं की कोणत्या क्षणी आपण आनंदी जगलो, तो क्षण आपल्याला कुठेतरी उभारी देतो की त्या क्षणानं मी सगळं विसरून तो क्षण एन्जॉय केला. तर असे क्षण वारंवार आपल्या जीवनात येऊ द्या. मग ह्या लोकांचा आजूबाजूच्या लोकांना लोकांना आपल्याला त्रास होत नाही, आपण आनंदी जगायला लागतो. मग या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मग या सायलेंट ट्रीटमेंटमधून बाहेर निघणं म्हणजे स्वतःसाठी जगणं असा त्याचा अर्थ होतो. ही लोकं आपल्या जीवनात नाहीच, नव्हतीच असं समजून आपण आपलं आयुष्य सुरू करायचं. आणि बऱ्याचदा अनेक मुलींचे जे प्रश्न आहेत ना की मी काही करू शकत नाही, मला किंवा ह्यांची उत्तम परिस्थिती आहे, मग मी काहीतरी छोटं मोठं उद्योग केला किंवा काहीतरी केला तर ह्या लोकांना, ह्या लोकांच्या इज्जतीला म्हणा किंवा यांच्या स्वाभिमानाला कुठेतरी ठेच पोहोचेल, अहंकार दुखावला जाईल वगैरे. तर ह्या गोष्टींचा विचार तू नाही करायचा, या गोष्टींचा विचार त्यांनी करायला हवा. तुला दिलेला वागणूक देताना त्यांनी या गोष्टींचा विचार करायला हवा. तर तू स्वतःच असं काहीतरी सुरू करू शकतेस. अगदीच अडाणी पैसा, थोडाफार पैसा हा प्रत्येक स्त्री, प्रत्येक गृहिणी, प्रत्येक मुलगी कमवू शकते. प्रत्येक जण स्त्री असो पुरुष असो, स्वतःच्या काम अडाणी पुरुष असतात, शिक्षण नसलेले पुरुष देखील स्वतःचे कुटुंब चालवतात ना, मग ते पैसा कमवू शकतात, तर स्त्री का कमवू शकत नाही? अर्थातच ती कमवू शकते. आता तर सोशल मीडियावर इतके प्लॅटफॉर्म आहेत की ऑनलाईन बिझनेस उत्तमरित्या सक्सेसफुल झाले. अनेक स्त्रिया स्वतःचे ब्रँड तयार करतात, स्वतःचे ब्रँड तयार करून मार्केटमध्ये प्र प्रसारित करतात, ते चांगले उत्तमरित्या इन्कम घेतात. ते काही स्त्रिया वेगवेगळे असतात, काही स्त्रिया स्वतःचे कंटेंट बनवतात. अनेक वेगवेगळा प्लॅटफॉर्म हा सोशल मीडियावरती आता उपलब्ध आहे. कोणाला चांगले उत्तमरित्या कुकिंग येत असेल, स्वतःचे तुम्ही पदार्थ कॅन्टीन वगैरे अशा ठिकाणी तुम्ही करू शकता. असे अनेक उपलब्ध पर्याय तुमच्याकडे आहेत. जर तुम्हाला खरंच स्वतःच्या आत्मसन्मानाची, आत स्वाभिमानाची लढाई लढायची तर तुम्ही या गोष्टी नक्कीच सुरू करू शकता. या गोष्टींतून तुम्हाला आनंद देखील मिळणार आहे. स्वतःसाठी तुम्ही काहीतरी करू शकलात, तो आनंद एक तुमच्या जीवनाचा, तुमच्या जीवनाला उभारी देणारा आहे. मग अशा या अनेक गोष्टी जीवनाला बदल घडण्यासारख्या आहेत. तर अशा लोकांचं अशा वेळेस बऱ्याचदा विचार येतो की लोक काय म्हणतील, तर लोकांचा अजिबात विचार करू नका.
ही लोक तुम्हाला कधीच आनंद देणार नाहीये, हे नेहमी लक्षात घ्या. लोकांचा विचार करायचा नाही. दुनिया ही वाईट आहे, लोक वाईट असतात हे नेहमी लक्षात घ्या. लोक पैशांच्या मागे धावणारी लोक आहे. आजची दुनिया ही फक्त ज्यांच्याकडे पैसा आहे, मग तो कोणत्या मार्गाने आलेला पैसा आहे याकडे कोणालाही घेणं देणं नसतं. फक्त एखाद्या व्यक्तीकडे फार सारा पैसा आहे त्या व्यक्तीला व्हॅल्यू दिली जाते. मग ती व्यक्ती कितीही वाईट प्रवृत्तीची असो, कितीही वाईट मार्गाने त्या व्यक्तीने पैसा कमवलेला असो. त्यामुळे लोक ही फार चांगली नाहीये. त्याच्यामुळे लोकांचं आपल्याला देणं घेणं नाहीये. तुमच्याकडे काही नसेल तरी तुम्हाला ते भिकारीच म्हणणार आहे, तुमच्याकडे खूप सारं असेल तरी तुम्हाला ते वाईटच म्हणणार आहे की याने ल-, लबाडीने काही गोष्टी केल्या. म्हणजे अशा वृत्तीचे लोक दोन्ही बाजूने तुम्हाला बोलणारच आहेत. आपल्या मुलांमध्ये ज्यांना रमता आलं, आपल्या मुलांना शिकवा, आपल्या मुलांना घडवा. ह्या लोकांचा विचार करत राहिला तर स्वतःसाठी कधीच जगू शकणार नाही, आणि स्वतःसाठी जगू शकला नाही तर तुम्ही मुलांसाठी देखील जगू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मुलांना घडवायचे, मुलांना शिकवायचे आणि हेच उद्दिष्ट, हेच ध्येय आधी डोळ्यासमोर निश्चित करा. स्वतःची काळजी घ्या. मुलांना शिकवणं हा मेन मुद्दा, हे टार्गेट जर समोर ठेवलं ना, मुलं हा आपल्या जीवनाचा, आपल्या आपल्या स्वतःच्या जीवनाचे स्वप्न म्हणून त्यांच्याकडे पहा पहा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडेल. आणि उदास राहून जर हे सगळं करत राहिलं ना तर काहीच होणार नाही जीवनामध्ये. आपण स्वतः निगेटिव्ह राहू, आपल्यामध्ये जी ऊर्जा शक्ती असते, जी पॉझिटिव्ह एनर्जी असते, ती जी आपल्याला मुलांना द्यायची असते ती आपण देऊ शकत नाही. मग यातून बाहेर पडणं आपल्यासाठी खूप कठीण होतं. आपण त्या निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त खेचले जातो आणि मग आपल्या जीवनामध्ये नकारात्मक गोष्टीच सतत घडतात आणि मग यातून बाहेर पडणं खूप कठीण होऊन जातं. तर अशा या गोष्टींसाठी नकारात्मकतेकडून बाहेर पडण्यासाठी स्वतःला काहीतरी घडवा, स्वतःला काहीतरी करा, लोकांचा विचार करू नका. आणि जर लोकांचाच विचार करत बसशील, स्वतःला स्ट्रॉंग बनवणार नाही. जर स्वतःला स्ट्रॉंग बनवशील तर स्वतःला आधी हे सांग की खड्ड्यात गेली दुनिया, ही लोक वाईट आहेत, या लोकांकडे विचार, लोकांचा विचार करून किंवा लोक काय म्हणतील या वाक्याने मला जर माझं आयुष्य जर मागे मला खेचत असेल ना, तर या त्या वाक्याला आधी स्वतःच्या लाईफमधून किंवा स्वतःच्या स्मरणातून विसर्ग कर. हे खूप महत्वाचे आहे. लोक काय म्हणतील, समजा आपण एकटेच आहोत, जेव्हा आपण आपली सुरुवात करतो ना, भले आपण आपल्या कुटुंबात राहून आपली सुरुवात करू शकतो किंवा आपण त्यावेळेस आपल्या स्वतःला आधी हे सांग की आपण एकटेच आहोत, आपली सुरुवात ही आपल्या एकट्यापासून आपण सुरू केली. त्यामुळे आधी एकटेपणा सहन करायला शिक. एकटेपणाची ताकद ही खूप मोठी असते. जगामध्ये अनेक असे एकटे लोक जगतात, एकटे सिंगल पेरेंट्स आहेत, सिंगल मदर आहेत, सिंगल फादर आहेत, असे अनेक एकटे लोक असतात की ते स्वतःसाठी जगतात, आनंदी राहतात, आत्मनिर्भर राहतात, छान स्वतःचं अस्तित्व जगतात. असे अनेक लोक आहेत, पण त्यांच्याकडे लोक त्या दृष्टीने पाहत नाहीत. मग आपल्याकडे का समाजाने पाहावं? तर हा आपल्या स्वतःचा जो आपल्या स्वतःमध्ये जी कमतरता आहे ना, की लोक काय म्हणतील, मग सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना मी काहीतरी करते किंवा मी काहीतरी सुरू केलंय, तर असा हा विचार, या विचारांमधून स्वतःला बाहेर करा.
जीवनावर काम, स्वतःच्या जीवनावर काम करायला सुरुवात करा. स्वतःच्या जीवनावर काम करणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या जीवनावर काम करायला सुरुवात कराल ना, तरच तुम्ही स्वतःला आनंदी ठेवू शकाल. आणि आनंदी जीवन हेच आपल्या जीवनाचं मुख्य ध्येय असतं. आपण जर आनंदी जगू शकलो तरच आपल्या जीवनाला अर्थ आहे. नाही तर आले दिले जीवन देवाने ते जगतोय, आले नशीब म्हणून जगायचंय. त्याच्यामुळे हे अशा वाक्यरचनेसोबत जगण्यापेक्षा मी माझं जीवन आनंदी जगतोय, मी माझं जीवन स्वतःच्या मर्जीने जगतोय, स्वतःच्या आनंदासाठी जगतोय, स्वतःला जे हवंय ते करून जगतोय. अशा या अनेक गोष्टी जर जीवनामध्ये आनंद घेऊन येशील तरच आयुष्य हे कडेला जाणार आहे. आणि आयुष्य कडेला जाणं सोपं नाही. आयुष्याचा मध्यांक हा या गोष्टी शिकवतो जीवनामध्ये. आणि जेव्हा जीवनाचा हा मध्यांक आपल्या जीवनामध्ये येतो त्याच वेळेस आपल्याला ह्या सिच्युएशनची, या परिस्थितीची खरी जाणीव होते. माझ्या स्वानुभवावरून मी सांगते की माणसाचा जेव्हा स्ट्रगल काळ असतो किंवा जेव्हा आपलं कर्तृत्व आपण खूप काही गोष्टी जीवनामध्ये करू शकतो त्या वेळात आपण खूप भरकटलेलो असतो. आणि जेव्हा खूप परिस्थिती जगल्यानंतर जीवनामध्ये चांगल्या वाईट लोकांना आपण जेव्हा लोकांसोबत जगतो, जेव्हा आयुष्य जगतो, आयुष्य म्हणतो आपण अनुभवतो, तो हा मध्यांक आल्यानंतर मग आपल्याला एकतर गेलेल्या परिस्थितीचा पश्चाताप होतो, गेलेल्या सिच्युएशनचा, गेलेल्या वेळेचा, घडून गेलेल्या गोष्टींचा पश्चाताप होतो किंवा त्यावेळेस मी हे का करू शकलो नाही या गोष्टींची जाणीव होते. तर ही जाणीव आपल्याला ठराविक काळात होणं, तो काळ म्हणजे हा आपल्या जीवनाचा, आपल्या वयाचा हा मध्यांक असतो. बऱ्याचदा पस्तीस चाळीसच्या वयामध्ये लोकांना या गोष्टी जाणवतातच, प्रॉपरली जाणवतात की त्यांचा भूतकाळ हा ते कशा पद्धतीने जगले आणि आता त्यांना पुढचं जे आयुष्य आहे ते उत्तमरित्या कसं जगता येईल. ज्या लोकांनी जीवनामध्ये मागे स्ट्रगल केला किंवा कष्ट सोसलेत किंवा त्रास सोसलाय तर त्यांना त्या मागच्या त्रासाला आता पुढे न्यायचं नाही. तर त्या त्रासातून ते बाहेर पडण्यासाठीचा हा जो काळ त्यांच्यासाठी जागा झालेला असतो, या काळात ते स्वतःला जागे करतात की नाही, आता मागे जे झाले ते सहन केले मी, आता मला ते सहन होत नाही, मला आता ते सहन करायचं नाही, या पुढचा काळ मला आनंदी जगायचा आहे, की मला हे कळून चुकलंय की आयुष्य एकदाच ते आनंदी जगायचंय, मला ह्या जीवनाचा आनंद मला घ्यायचा आहे. तर त्या आनंदी जीवनासाठी मला आता मागचा काळ आठवून चालणार नाही किंवा त्या काळात केलेल्या चुका मला आता करायच्या नाहीयेत. तर मला त्यासाठी पुढचा जो काळ उत्तमरित्या आनंदी जगण्यासाठी मला स्वतःमध्ये बदल करायचे. आता मला जगाची पर्वा करायची नाहीये, कारण की मी आत्ताचा जो काळ जगले ना त्या काळात मला जगण्यासाठी माझ्यासोबत हे जग आलं नव्हतं. तो काळ मी माझा स्वतःचा माझा काळ मी सहन केला किंवा या काळ मी माझा स्वतःचा मला मी जगली. तर या काळात मला कुठचाही कुठचेही लोक किंवा कुठचंही जग या काळात मला मदत करायला आलं नाही किंवा मला माझ्या परिस्थितीतून मला बाहेर काढायला आलं नाही. त्याच्यामुळे मला आता या पुढची परिस्थिती ही माझी मला बदलायची.
या गोष्टींची जाणीव आपल्याला जेव्हा जेव्हा होते की तो काळ म्हणजे हा जीवनाचा हा वयाचा मध्यांक असतो. त्या मध्यांकात आल्यानंतर मग आपण ही फिकर, ही दुनियादारी, लोक काय म्हणतील या गोष्टींचा विचार करणं बंद करतो आणि स्वतःसाठी जगायला लागतो आणि तिथून खरं आपलं आयुष्य सुरू होतं. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्याचा सोबती बनू शकता, तुमचं आयुष्य तुम्ही घडू शकता, आनंदी जगू शकता. आपल्याला कोणाची गरज नाही या वाक्यरचनेसोबत आपण स्वतः एकटे आपलं आयुष्य घडू शकतो, जगू शकतो. जर मुलांसोबत तुम्हाला तुमचं आयुष्य स्त्रियांना जर घडवायचं असेल तर ते देखील तुम्ही तुमच्या मुलांकडे पाहून मुलांच्या स्वप्नांमध्ये स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याची ताकद ठेवू शकता. स्वतःचं ध्येय हे स्वतःच्या मुलांकडे हे प्रस्थापित करू शकता की मुलांकडे पाहून स्वतःच्या स्वप्नांना एक योग्य अशी दिशा देऊ शकता. आणि त्यासाठी त्यांना घडवणं, शिकवणं हे तुमची पहिली प्रायोरिटी असायला हवी. त्यासाठी तुम्हाला वाटेल ते करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग होणं, स्ट्रॉंग राहणं हे खूप गरजेचं आहे. स्वतः स्ट्रॉंग राहा, स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा, आरोगी राहा आणि मुलांना देखील निरोगी आयुष्य आणि उत्तम असं आरोग्य द्या की जेणेकरून ते तुमच्या स्वप्नांना पूर्तता देण्यासाठी स्वतःसाठी स्वतःला स्ट्रॉंग बनवतील, स्वतःच्या पायावर योग्यरित्या उभे राहतील. तुमचे मुलं असो, मुली असो, जे लाईफ ज्या अडीअडचणी आपल्या जीवनामध्ये आल्या त्या अडचणी आपल्या मुलांच्या जीवनात येऊ नये याच्या काळजी घेण्यासाठी आपल्याला आत्ताच तत्पर व्हायचंय. तर त्यासाठी स्वतःला जपा, स्वतःसाठी जगायला सुरुवात करा, इतरांचा विचार करणं सोडून द्या. ही लोक आपल्यासाठी नाहीत, आपल्या सुखात दुःखात आपण आपला सोबती आहोत या ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि याचा आपल्याला जीवनामध्ये खरंच खूप उपयोग होतो. आपण जर इतरांच्या अपेक्षेने जगलो की ती लोक आपल्याला कधीतरी समजून घेतील, आपल्यावर होणारा अन्याय कधीतरी थांबवतील, आपल्याला ठेवणारी नावं कधीतरी बंद करतील, तर ह्या गोष्टी होत नाहीत. ही लोक कधी सुधरत नाही. त्याच्यामुळे लोकांचा विचार करू नका, स्वतःचा विचार करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.